नमस्कार मंडळी, मी त्रिशाला क्लाउड मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपली जी सिरीज सुरू आहे वर्क फ्रॉम होमची, त्यामध्येच आपला आजचा नेक्स्ट व्हिडिओ आहे आणि ही व्हिडिओ खूप नावाजलेल्या कंपनीची आहे. मित्रांनो, ही कंपनी तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. ही कंपनी किंवा या वेबसाईटवरून आपण बऱ्याचदा खरेदी केलेली आहे. मित्रांनो, तुमचं मिनिमम एज्युकेशन 8वी झालेलं आहे, 10वी झालेलं आहे, 12वी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा तुम्ही कुठली ITI केलेला असेल तरीही तुम्हाला ही जॉब करता येणार आहे. इथे work from home सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. या कंपनीचा बेस्ट पार्ट काय आहे, तुम्हाला स्किलफुल करणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर ही वेबसाईट किंवा ही कंपनी आपल्याला काम प्रोव्हाइड करायच्या आधी आपल्याला ट्रेनिंग देणार आहे. मित्रांनो, हे ट्रेनिंग तुम्हाला 45 दिवसाचं असणार आहे. यामध्ये पुरेपूर इन्फॉर्मेशन, कसं काम करायचं आहे, तुम्ही कुठलं काम निवडता, कुठलं फील्ड चूज करता, त्यावरती तुम्हाला कम्प्लीट ट्रेनिंग दिलं जाणार आहे. हे 45 दिवसाचं ट्रेनिंग असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये बेस्ट पार्ट असा आहे की आपल्यामध्ये जर कोणी अपंग बांधव असतील तर या कंपनीने त्यांना सुद्धा जॉब करण्याची संधी दिलेली आहे. मित्रांनो, खूप छान अशी जॉब प्रोफाईल आहे. आपण आपल्या स्क्रीनकडे वळून बघूयात की नेमकी ही जॉब काय आहे, कुणासाठी आहे, काय काम आहे, कुठल्या प्रकारे ट्रेनिंग दिली जाणार आहे, ही संपूर्ण माहिती आपल्या स्क्रीनकडे जाऊन आपण बघूयात. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे flipkart job opportunity. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला सर्च करायचं आहे गुगलवरती SCOA आणि SCOA search केल्यानंतर सगळ्यात वरची जी लिंक आहे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, SCOA च्या पहिल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण फ्लिपकार्ट सप्लाय चेनच्या ऑपरेशन्स अकॅडमीच्या वेबसाईटवरती आपण इथे जातो आणि त्यानंतर त्याविषयीची संपूर्ण माहिती आपल्याला या वेबसाईटवरती मिळते. मित्रांनो, इथे खाली गेल्यानंतर आपल्याला कुठल्या कुठले ट्रेनिंग, कुठले कुठले जॉब्स आपल्याला अवेलेबल होणार आहेत. मित्रांनो, वेअरहाऊस ट्रेनिंग आपल्याला इथे मिळणार आहे. यावरती जर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला फॉर्म डायरेक्टली आपण फॉर्मवरती येतो आणि इथे आपल्याला आपलं फर्स्ट नेम, लास्ट नेम वगैरे सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती आपल्याला भरायची आहे. आपला ॲड्रेस, आपलं क्वालिफिकेशन, अदर इन्फॉर्मेशन जर काही असेल तर ती सगळी भरायची आहे आणि इथे आपल्याला सबमिट करायचं आहे. जर तुम्हाला वेअरहाऊसमध्ये जॉब करायचा असेल तर तुम्हाला जर SCOA जे आता मी जी माहिती दिली आहे त्या संदर्भात जर तुम्हाला जॉब करायची असेल तर तुम्हाला तिथे जाऊन क्लिक करायचं आहे आणि त्यानंतरची संपूर्ण माहिती तुमच्या समोर येते. परत तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे संपूर्ण आणि सबमिट करायचा आहे. मित्रांनो, असे सगळ्या प्रकारचे हे जे कोर्सेस आहेत, supply chain career at the SCOA lab हे पण दिलेलं आहे. Data entry career with SCOA data entry operator training program यावरती जर आपण क्लिक केलं तर इथे सुद्धा जाऊन आपल्याला तो फॉर्म पूर्ण व्यवस्थित भरायचा आहे. तर मित्रांनो, या प्रकारे तुम्हाला तुमचं जे आवडतं ऑप्शन आहे, तुम्हाला ज्या ऑप्शनमध्ये तुमचं करिअर करायचं असेल, जॉब करायचा आहे, त्यावरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यापैकी कुठल्याही यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॉर्म ओपन होतो. मित्रांनो, data entry career with SCOA data entry operator DEO training program यावरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला एक पेज ओपन होतं आणि इथे welcome to flipkart SCOA हे आपल्याला दिसतं आणि त्यानंतर खाली या जॉब विषयीची थोडीशी माहिती आपल्याला दिसते. त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, register now to start your SCOA data entry operator training program. This program is designed to equip you with the in demand skill to excel as a data entry operator. म्हणजे तुम्हाला जर एक्सेल आणि वर्ड व्यवस्थित येत असेल, त्याचं ट्रेनिंग तुमचं छान झालेलं असेल तर हा जॉब तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमचं MSCIT झालेलं असेल, CCC झालेलं असेल किंवा तुमचा बेसिक कम्प्युटर कोर्स झालेला असेल तर यामध्ये तुम्हाला अजून डिटेल ट्रेनिंग याविषयीचं मिळणार आहे. वेअरहाऊस ऑपरेशनसाठी एक्सेलची यांना खूप गरज आहे. एक्सेल येणाऱ्या लोकांची इथे खूप गरज असणार आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे कसं काम करायचं आहे याची संपूर्ण ट्रेनिंग इथे दिली जाणार आहे. यानंतर तुम्हाला तुमचा व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे, सर्व इन्फॉर्मेशन यामध्ये द्यायची आहे आणि सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपण कोर्सवरती जाऊन बघूयात की हे नेमके कुठला कोर्स कशा प्रकारे कोर्स देणार आहेत, तर ते बघूयात. मित्रांनो, कोर्सवरती गेल्यानंतर सगळ्यात पहिला जो पॅराग्राफ आपल्याला दिसतो, वेअरहाऊस ट्रेनिंग मॉड्यूल. मित्रांनो, यामध्ये वेअरहाऊसिंग ट्रेनिंग मॉड्यूलवरती आपण गेल्यानंतर अबाउट the programme या प्रोग्राम विषयीची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे की वेअरहाऊससाठी तुम्हाला कसं ट्रेनिंग दिलं जाणार आहे, कुठलं ट्रेनिंग दिलं जाणार आहे, कोणत्या प्रकारे असणार आहे, संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. ती एकदा व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. त्यानंतर इथे दिलेलं आहे की वेअरहाऊस ट्रेनिंगमध्ये तुम्हाला काय काय दिलं जातं. वेअरहाऊस ऑपरेशनल रोलसाठी लागणारी संपूर्ण नॉलेज या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला देणार आहेत. यामध्ये काय असणार आहे, यामध्ये कोणते कोणते रोल असणार आहेत, तर यामध्ये असणार आहे picker, putter, packer, sorter, quality checker, dock management executive, data entry operator, quality check executive and hub incharge असे बरेचसे रोल्स यामध्ये दिलेले आहेत. यापैकी तुम्हाला काय करायचं आहे त्यानुसार तुम्ही तुमचं ट्रेनिंग, तुमचा कोर्स तुम्हाला निवडायचा आहे. यामध्ये तुम्हाला असं सर्टिफिकेट यामध्ये दिलं जाणार आहे तुमचा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर. मित्रांनो, तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन जर 12th pass असाल किंवा ITI diploma pass असाल, तुम्हाला बेसिक इंग्लिश म्हणजे रायटिंग, रीडिंग, स्पीकिंग येत असेल तर तुम्ही हा कोर्स करू शकणार आहात. तर मित्रांनो, तुमच्याकडे स्मार्टफोन असणं आवश्यक आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये इंटरनेट व्यवस्थित असणं, इंटरनेटची कनेक्टिव्हिटी व्यवस्थित असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यामध्ये ते जे मिनिमम स्पेसिफिकेशन्स रिक्वायर्ड असणार आहे ते इथे पूर्ण दिलेलं आहे, ते तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. मित्रांनो, हा कोर्स ऑनलाईन आहे आणि यामध्ये तुम्हाला 100% तुमचे अटेंडन्स देणं आवश्यक आहे. एकही दिवस तुम्हाला अबसेंटी घेता येणार नाही.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे प्रश्न तुम्ही वाचून घ्या एकदा व्यवस्थित. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, what are the prerequisite to join the program. हा प्रोग्राम जॉईन करण्यासाठी तुमच्याकडे काय असणं आवश्यक आहे? स्मार्टफोन असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. त्यामध्ये गुड इंटरनेट कनेक्टिव्हिटी असणं आवश्यक आहे. तुमचं पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड, बँक अकाउंट, पासपोर्ट साईजचे फोटो, कोविड वॅक्सिनेशन सर्टिफिकेट पण इथे त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो, तेही तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ते द्यायचं आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन हे 10th plus ITI, diploma और 12th असं त्यांनी दिलेलं आहे. एज काय असणार आहे? तर 18 ते 57च्या मधली जी लोक आहेत, मधला जो एज ग्रुप आहे तो सगळा यामध्ये काम करू शकणार आहे. त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये रेंट ॲग्रीमेंट चालणार आहे किंवा बँक स्टेटमेंट चालणार आहे, तुमचं लाईट बिल चालणार आहे. इथे बरेचसे दिलेले आहेत त्यांनी, यापैकी तुमचं कुठलंही ॲड्रेस प्रूफ इथे चालणार आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला या कोर्समध्ये जॉईन व्हायचं आहे. यामध्ये तुम्हाला 100% तुमचे प्रेझेंट इथे द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला क्वेश्चन आन्सर सुद्धा या मॉक टेस्टद्वारे दिले जाणार आहेत. ही संपूर्ण वेबसाईट एकदा व्यवस्थित रेफर करून घ्या. मित्रांनो, इथे आपल्याला कोर्सेस कुठले कुठले मिळणार आहेत ते आधी बघूया आपण. वेअरहाऊस ट्रेनिंग मॉड्यूल आहे, डिलिव्हरी असोसिएट मॉड्यूल आहे, EDAB person with disability म्हणजे दिव्यांग लोकांसाठी सुद्धा इथे जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे, त्यांच्यासाठी सुद्धा कोर्स इथे असणार आहे. त्यानंतर होलसेल ऑपरेशन असोसिएट हा सुद्धा एक कोर्स आहे. त्यानंतर मशीन लर्निंग अँड AI हा सुद्धा कोर्स इथे अवेलेबल आहे. पण मित्रांनो, हा machine learning and AI course हा कमिंग सून आहे, लवकरच ते आपल्यासाठी अवेलेबल करणार आहेत. आणि ह्या सगळ्या प्रकारचे कोर्सेस इथे दिलेले आहेत, हे सगळे कोर्सेस आपण करू शकतो. मित्रांनो, हे कोर्सेस कंप्लीट केल्यानंतर तुमच्याकडे त्यांचं सर्टिफिकेट मिळतं आणि जशी जशी flipkartमध्ये व्हॅकन्सी निर्माण होते तशी तशी तुम्हाला तिथे फर्स्ट प्रेफरन्स दिला जातो, कारण तुम्ही त्यांच्याकडून ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्यांचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे. वेगवेगळ्या कोर्सेससाठी इथे ट्रेनिंग आहे आणि वेगवेगळ्या जॉबसाठी तुम्हाला इथे अप्लाय करता येऊ शकणार आहे. तर मित्रांनो, कोर्सेसवरती गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळे कोर्सेस इथे दिसत आहेत आणि त्यांचं ड्युरेशन सुद्धा आपल्याला दिसतं. मित्रांनो, वेअरहाऊस जे ट्रेनिंग आहे त्यासाठी तुम्हाला 54 डेजचं हे ट्रेनिंग दिलं जाणार आहे. EDABचं जे ड्युरेशन आहे त्या कोर्सचं ते 53 डेज म्हणजे 53 दिवस आहे. होलसेल ऑपरेशन असोसिएट यांचं जे ट्रेनिंग आहे ते 54 दिवसांचं आहे. त्यानंतर डिलिव्हरी असोसिएटचं 52 दिवसांचं आहे. या प्रकारचे हे जे कोर्सेस आहेत आणि त्यांचं ट्रेनिंग ड्युरेशन आपल्याला इथे दिसत आहे. व्यवस्थित नॉलेज तुम्हाला प्रत्येक कोर्सचं इथे मिळणार आहे आणि तुमच्या स्किलनुसार, तुमच्या ॲबिलिटीनुसार तुम्ही इथे कोर्स जॉईन करायचा आहे. तर मित्रांनो, हे कोर्सेस कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला flipkartकडून जॉईनिंग लेटर मिळणार आहे, ऑफर लेटर मिळणार आहे. जसे त्यांच्या व्हॅकन्सीज निर्माण होणार आहेत तसे तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स दिला जाणार आहे, कारण तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरून ट्रेनिंग घेतलेलं असणार आहे किंवा त्यांचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची आपली व्हिडिओ flipkart विषयीची जॉब ऑपॉर्च्युनिटी, ट्रेनिंग ऑपॉर्च्युनिटी. कशी वाटली ही व्हिडिओ नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. cloud Marathi.